या छोट्याशा कुंडीमध्ये मी मोगरा लावलेला होता आणि त्याच कुंडीमध्ये सीताफळाच्या बिया चुकून पडल्या आणि एक झाड आलं. सीताफळाचं झाड आणि मोगऱ्याचं झाड एकाच कुंडीमध्ये येऊ शकत नाही, म्हणून मी आता ही झाडे वेगळी करणार आहे आणि मी वेगवेगळ्या ठिकाणी लावणार आहे. कसं ते पहा. सीताफळाचं झाड लावण्यासाठी मी असा जमिनीत एक खड्डा तयार केलेला आहे. आता ही दोन झाडे मी वेगळी करणार आहे, म्हणजे कुंडीच्या बाहेर काढून घेणार आहे. या झाडांमध्ये मुळ्या भरपूर आलेल्या आहेत, त्यामुळं ही सहज मुळासहित निघत आहेत. अशा प्रकारे दोन्ही झाडे मी कुंड्याच्या बाहेर काढलेली आहे. आता या दोन्ही झाडांच्या मुळा मी वेगवेगळ्या करून घेणार आहे. अशा प्रकारे ही दोन्ही झाडे मी वेगळी करून घेतलेली आहेत. आता ही दोन्ही झाडे मी वेगवेगळ्या ठिकाणी जमिनीत लावणार आहे. आता माती मुळाच्या भोवती सारत आहे. अशा प्रकारे सीताफळाचे झाड मी जमिनीत लावलेलं आहे. आता मोगऱ्याचे झाडसुद्धा मी लावणार आहे. मोगऱ्याचे झाड लावण्यासाठी मी जमिनीत असा खड्डा केलेला आहे आणि आता ते झाड लावत आहे. रोप लावल्यावर मुळांच्या भोवती मी अशी माती पसरत आहे. अशा प्रकारे मी मोगरासुद्धा लावलेला आहे. एकाच कुंडीमध्ये दोन वेगवेगळी आलेली रोपे मी वेगळी करून लावली आहेत.